युट्यूबहून आपल्याला माहिती कळाली.
युट्यूबवर माहिती करायची सर.
बरं, हे वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला याच्यामध्ये?
आम्हाला बरेचसे फायदे मिळाले सर. जसं की या बकेटीवर सांगले
हा हा
दुधाची फॅट वाढवा, हे पण आम्हाला अतिशय योग्य प्रमाणामध्ये आम्हाला प्रदर्शनात आले सर.
हा हा
क्वांटिटी सोबत मिळवा क्वालिटी, क्वालिटी पण आम्हाला शेणाची असेल, दुधाची असेल, प्रत्येक जनावरांची चमक असेल, त्याची इम्युनिटी पॉवर असेल, हे महत्वाचं आहे.
हा हा हा
हे सगळ्या गोष्टी आम्हाला मिळत गेल्या सर. भाकड काळ कमी झाला, सगळं काय आम्हाला याच्यातून आम्हाला प्रॉब्लेम, मोठा प्रॉब्लेम म्हणजे दगडीचा होता सर.
हा म्हणजे प्रॉब्लेम तुमच्या म्हशीला जास्त कशाचा होता? दगडी.
आणि दगडीवर असा एक रामबाण उपाय या ठिकाणी आम्हाला मिळाला की त्याच्यामध्ये बरंच आम्हाला त्याच्यामध्ये हे मिळत गेलं सर.
हा हा
मला काय म्हणायचं आहे, दुग्ध व्यवसाय करत असताना तुमचं दूध किती निघालंय आणि डेअरीला किती चलय, त्याच्यातून तुमचे पैसे आलेत, हे जितकं महत्वाचं आहे, त्याच्यामध्ये तुमचे त्या जनावरांच्या आरोग्यासाठी किती खर्च झाला हे फार महत्वाचं आहे.
हा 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 हा
जसे की दहा हजार रुपये तिकून आले आणि पाच हजार इकडे गेले, याला अर्थ उरत नाही.
हा
मला काय म्हणायचं आहे, आज मया ह्या ठिकाणी जितके मला याच्यातून पैसे मिळत आहेत त्याच्यामध्ये एक थोडाफार जर या आपल्या मिल्क चार्जचा खर्च वगळता अतिशय माझं योग्य प्रमाण चालू आहे.
हा हा बरोबर. हा हा हा
पहिलं माझं तुम्हाला सांगायचं झालं तर आमच्या उमरी येथील, हे काय खोटी गोष्ट न युट्यूबवर व्हिडिओ व्हायला म्हणताना मी अजिबात लबाड बोलणार नाही, आमच्या जवळचेच संपर्क आहे, त्यांच्या मेडिकलवर माझं खातं पडलं होतं व्यवसाय करत असताना सर.
हा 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 हा
दुग्ध व्यवसाय करत असताना मेडिकलवर खातं राहणं हे कितपत योग्य आहे?
हा हा
हा, जसं काय किराणा दुकानाचं माल भरल्यासारखं आपण महिन्याचं महिन्याला अर्ध्या जवळपास अर्धे पैसे त्या मेडिकलला लागत होते, हे कितपत व्यवसाय योग्य आहे?
हा
मग हा विचार करता मी व्यवसाय बंद करायचं ठरलं होतं एका अर्थ.
हा
मग काहीतरी देवाचा आशीर्वाद म्हणा,
हा
टाइमनुसार आम्हाला योग्य वेळेला हे जे तुमचं प्रोडक्ट मिळालं ह्याच्यामध्ये आम्हाला फार फायदा झालाय.
हा हा हा
आणि महत्वाची गोष्ट सांगायचं म्हणजे ह्या आजकालच्या केमिकलच्या युगामध्ये जे जनावरांना रोग व्हालेत त्याच्यावर एकमेव शस्त्र म्हणजे तुमचं मिल्क चार्जर आहे असं मला हरकत नाही मला.
हा हा चालेल.
याच्यापासून जर आपल्याला विजय मिळायचा असेल, आणि मीच नाही आमच्या सर्व शेतकरी बांधवांना माझी एक विनंती आहे, दुग्ध व्यवसाय जर करायचा असेल तर ह्या युगामध्ये तुम्हाला हे प्रोडक्ट वापरणं गरजेचं आहे, हे मला असं वाटते.
हा, बरोबर आहे.
एक.
हा.